गुरववाडीत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मौजे गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर तसेच जिल्हा परिषद कन्नड व मराठी शाळेसमोर सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेची पूजा उपसरपंच सौ जगदेवी स्वामी, ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच बसवराज देवरमणी, सारिका वंकारे व मल्लिकार्जुन इंगळगी यांच्या हस्ते पार पडले. ध्वजाकट्टा पूजन मेजर श्री शिवानंद देवरमणी व अंगणवाडी कर्मचारी महिलांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच व तंटामुक्त अध्यक्ष रविकिरण स्वामी होते. कार्यक्रमाला माजी सरपंच नागप्पा देवरमणे, तुकाराम विंचुरे, माजी सरपंच कल्याण रावजी, तलाठी अलदर साहेब, पोलीस पाटील सिद्धलिंग मुनाळे, बेगेश मोती तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक व अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गेली तीस वर्षे पाणीपुरवठा विभागात उत्कृष्ट सेवा बजावलेल्या ग्रामपंचायत कर्मचारी श्री गुरुशांत नामदेव सावळे यांच्या सेवानिवृत्ती प्रसंगी माजी सरपंच म्हाळप्पा पुजारी व सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या हस्ते शाल, पुष्पहार व फुलहार देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला ग्रामस्थ, युवक मंडळी, महिला बचत गट, ग्राम शिक्षण समितीचे पदाधिकारी तसेच गुरववाडी ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.